आज मी तुम्हाला बाजारातून मेंढीच्या लाहोरी घेताना कशा पद्धतीने घेतल्या पाहिजे ते त्यावरच व्यवस्थितपणे माहिती देणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर काय होतं, तुम्हाला लावरी घ्यायच्या म्हटलं तर तुम्ही बाजारामध्ये जाता, बरोबर? आणि बाजारामध्ये गेलं का तुमचं काय होतं की तुम्ही जिथं 5 आहेत किंवा 10 आहेत, बरोबर, तर तुम्ही सगळ्या खरेदी करायला बघता. आणि तुम्ही एकतर बाजारात जाताना कसं काही जण 50-60 हजार रुपये घेऊन जातात, तर काही लाख रुपये म्हटलं तरी घेऊन जातात. आणि वन टाईम तुम्ही सगळ्या खरेदी करायला बघता, तर तसं नाही केलं पाहिजे. म्हणजे विषय काय असतो माहिती आहे का, तुम्हाला त्यातल्या लावरी ज्या आहेत ते चांगल्या चांगल्या बघून कोणत्या म्हणजे असं व्यवस्थित रवत करतात किंवा जरा चांगल्या आहेत, शरीरानं चांगल्या आहेत किंवा मोठ्या आहेत, अन्न पाणी खाते त्या, अशाच लावरी घेतल्या पाहिजे. तुम्ही काय करता, त्या व्यापाऱ्यापाशी 10 आहेत तर बोल 10चं 10चं किती धरायचं असं असतं तुमचं. तसं नाही केलं पाहिजे. 10चा तुम्हाला रेट व्यापारी पण स्वस्त देतो. तुम्हाला वाटतं अरे आपण 4-5 मागितलं म्हणजे आपल्याला रेट जास्त लावतो आणि 10-12 मागितलं म्हणजे रेट कमी लावतो, तर तसं काही नाही. आता गेल्याच म्हणजे गेलेल्या रविवारीच एका भाऊनी 10 कोकरी आणली आणि त्यात काही एक कोकरु असं होतं, त्या भाऊनी मला कमेंट केली होती की ते ठसकाय लागलं. आता कसं गारट्याचे दिवस आहेत, काही व्यापारी काय करतात, जे आजारी वगैरे काही आहे किंवा कुचामतंय तर ते जे लावर असो किंवा बकरा असो, ती काय करतात की सटामध्ये तुम्हाला विकून टाकतात. तर तुम्ही तसं करायचं नाही, सगळा सट घ्यायचा कधी बघा, सट घ्या, हा मान्य आहे, 10-11 कोकरी घ्या, पण काय करा की व्यवस्थित बघून एक एक चेक करून व्यवस्थित घ्या. नाहीतर काय होतं माहिती आहे का, 5-7 हजार रुपये म्हणजे असे आज कमी नाहीत. आणि पट्ट करणं म्हणजे एखादं मेलं किंवा आजारी पडलं तर आजारी पडलं म्हणजे वरनं तुम्हाला आणखी तुम्ही आणलं आहे 5-6 हजार रुपयाला, पण वरनं आणखी काही पैसे त्याला खर्च करायचे आहेत. जसं की 500-1000 रुपये खाल्ल्याशिवाय ते हे पण होत नाही. आणि काय गेलं तुम्ही आजारी असेल तर त्याला सोडा, मग 1000-1500 रुपयाला विकून मागत नाही, म्हणजे बरंच काही नुकसान होतं. त्यापेक्षा तुम्ही काय करा, व्यवस्थितपणे बघूनच म्हणजे खरेदी करा. कारण का काही काय असतं, काहीला पहिली सर्दी असेल किंवा खोकत असेल, ठसकत असेल, रवत व्यवस्थित करत नसेल, फुगलेलं असेल किंवा पोटामध्ये अन्न नसेल, तर अशा प्राण्यांकडे तुम्ही व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे. रवत करतंय का, बसतंय का, प्राण्यात ती हिरमाडलेलं आहे का, म्हणजे त्याची नजर कुठं ना कुठं कमी झालेली असती, बरोबर, हिरमडलेलं असते या, तर मग असा प्राणी तुम्ही नाही घेतला पाहिजे. म्हणजे चांगला तेवढाच बघून व्यवस्थित घेतला तरी म्हणजे दगाफटका होणार नाही, तुमचं होणार नुकसान होणार नाही आणि तुम्हाला त्या आणलेल्यात म्हणजे काही ना काही 2 रुपये फायदा होईल, म्हणजे 2-3 महिने सांभाळलं तर, बरोबर. म्हणजे नुकसान व्हायची बाजू होत नाही. पण काय होतं, सुरूला तुम्ही खरेदी केली आणि त्यामध्ये जर एखादं दोन जर प्राणी तुमचं मरण पावलं तर मग तुम्हाला 3 महिने सांभाळून पण काही प्रॉफिट भेटत नाही. म्हणजे जर काळ वेळ आली तुमच्यावर विकायचं झालं तर तुम्हाला फायदा त्यामध्ये भेटत नाही. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर सुरुवातीलाच तुम्ही व्यवस्थितपणे त्याचं संगोपन करायचं किंवा व्यवस्थित बघून प्राणी घेतले पाहिजेत, बरोबर. तर मी दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.